नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी आज तासगाव वडगाव आदरणीय अतुल पाटील यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. हा त्यांचा 40 दिवसाचा प्लॉट आहे आणि कमीत कमी खर्चात कशी द्राक्ष शेती करावी याची त्यांनी ट्रेनिंग घेतली, यश ॲग्रोचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. आज जवळजवळ 40 दिवसामध्ये त्यांचे 15 ते 20 वेळा मॅजिक स्प्रे झालेत. इतकं छान सेटिंग झालेलं आहे. प्रिब्लूम अवस्थेला यांनी वाय पाव टाकला होता. हा वाय पावची गड सेटिंग इतकं छान झालेलं आहे. बागेत कुठे दावणी, करपा, बुरी कुठेही स्पॉट नाहीत. अतिशय छान प्लॉट झालेला आहे.